रोल.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहत आहात Lokmat. मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर. सध्या नागपूरमधून थेट लाईव्ह आहोत आणि ज्या स्थळी सध्या आम्ही उभे आहोत किंवा जिथनं आपण लाईव्ह बघत आहात ते एक ऐतिहासिक स्थळ म्हणून आता ओळखलं जाणार आहे, कारण काँग्रेसची महासभा 138 स्थापना दिवस काँग्रेसचा उद्या इथे आयोजित करण्यात आलेला आहे. नागपूरचं हे ते भव्य असं स्थान आहे ज्या स्थानी जवळपास हजारो लाखोच्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते उद्या उपस्थित राहतील आहे आणि 138वा स्थापना दिवस काँग्रेसचा याच मैदानावरती उद्या आयोजित करण्यात आलेला एक भव्य रॅली, एक भव्य महासभा काँग्रेसचा उद्या असणार आहे. आणि विशेष म्हणजे काँग्रेसचे प्रत्येक महत्त्वाचे नेते सोनिया गांधी असू देत किंवा राहुल गांधी, प्रियंका गांधी वाड्रा, त्याशिवाय मल्लिकार्जुन खरगे, याशिवाय काँग्रेस शासित राज्याचे जेवढेही सीएम आहेत ते इथे उपस्थित असणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष इथे उपस्थित असणार आहेत. सगळेच काँग्रेस नेते किंवा स्पेशल डेलिगेट्स आणि एकूण जवळपास तुम्ही स्टेजचं जर का आपण बघितलं तर स्टेजवर भव्य अशी तयारी करण्यात आलेली आहे. तीन पॅचेसमध्ये, तीन ग्रुपमध्ये इथे स्टेजेस आपल्याला बघायला मिळत आहे. एक स्टेजवर जवळपास 200 चेअर्स लावण्यात आलेले आहे, त्यामुळे तीन स्टेजेसला आपण जर का बघितलं तर 600 चेअर्सची अरेंजमेंट केवळ स्टेजवर करण्यात आलेली आहे. त्याशिवाय जर का आपण पूर्ण ग्राउंडचं एकदा चित्र बघितलं तर जवळपास इथे कमीत कमी 25,000 चेअर्स इथे लावण्यात आलेल्या आहे. मात्र विशेष करून काँग्रेसचा असा दावा आहे की जवळपास 10 लाख किंवा 10 लाखाच्या वरती काँग्रेसचे देशभरातून कार्यकर्ते आणि नेते मंडळी इथे येणार. मात्र जर का इथे बसण्याची व्यवस्था बघितलं तर जवळपास 15 ते 20 ते 25 हजाराची इथे बसण्याची व्यवस्था आहे. या यात्रेला, विशेष करून या सभेला है तयार हम अशी टॅगलाईन देण्यात आलेली आहे आणि याच टॅगलाईनच्या अंतर्गत उद्या इथे महासभा आयोजित करण्यात आलेली आहे. राज्यात विविध, देशात विशेष करून विविध मुद्दे आहेत, त्या सगळ्याच मुद्द्यांना धरून उद्या इकडे एक महासभा होणार आहे. लोकसभा इलेक्शन आहे 2024 मध्ये आणि या इलेक्शनची तयारी जी आहे काँग्रेसनी आता केलेली आहे. आपण बघू शकता ज्या पद्धतीनं स्टेज तयार होतो आहे, संपूर्ण ग्राउंडवरती तयारी करण्यात येते आहे. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते इकडे येऊन या सगळ्याच तयारीचा आढावा घेत आहेत आणि विशेष म्हणजे उद्या ज्या दिवशी हे एक भव्य अशी सभा होईल त्यानंतर येणारा काळ साठी किंवा काँग्रेससाठी किती महत्त्वाचा ठरेल हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. 1920 जर का तुम्हाला आठवत असेल तर असहकार आंदोलनाची चळवळ जी होती सुरुवात झालेली होती, त्यानंतर एक मोठा बदलाव झालेला होता. इंदिरा गांधींनी इमर्जन्सीच्या नंतर सुद्धा सभा जी आहे नागपूरमध्ये घेतलेली होती, तो सुद्धा एक ऐतिहासिक क्षण, ऐतिहासिक दिवस ठरलेला होता. 11 लोकसभा सीट्स काँग्रेसची त्यानंतर आलेली होती आणि त्यानंतर आजचा हा महत्वाचा दिवस जेव्हा काँग्रेसचे सगळेच कार्यकर्ते आणि सगळेच वरिष्ठ नेते मंडळी याच व्यासपीठावर आणि याच एरियामध्ये असणार आहे. त्यामुळे एक महत्वाचा दिवस हा उद्याचा मानला जातोय. तुम्हाला पुन्हा एकदा मी जी जय्यत तयारी या कार्यक्रमाची आहे ती तुम्हाला दाखवते आहे. नागपूरचा हा एक परिसर आहे आणि या परिसरामध्ये हा जो ग्राउंड आहे, या ग्राउंडला भारत जोडो असं जे नाव आहे, भारत जोडो चं नाव या ग्राउंड आलेलं आहे आणि भारत जोडो मंच असं या ग्राउंडचं नाव इथे सध्या काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. आणि काँग्रेसच्या याच महासभेचं टॅगलाईन म्हणजे है तयार हम असं हे टॅगलाईन असणार आहे. महागाईच्या विरोधात इथे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. त्यासोबतच आपण बघितलं तर ओबीसीचा मुद्दा महत्वाचा आहे. युवा जे बेरोजगार आहे किंवा रोजगारी प्राप्त युवाला व्हावी या